फेमस चोर आहे आपण नावाजल्याला, छबिना तूर छब्या.
मला तुमच्या सोबत प्यायची आहे. तुम्ही एवढी डेअरिंग करताय म्हणजे पोलिसांपासून बचाव करण्यासाठी तुमच्याकडे बरेच आयडिया असतील.
गावातल्या एखाद्या माणसाची चप्पल चोरतो, ज्या घरात चोरी करायची त्याच्या बाहेर कुठेतरी नेऊन टाकून.
मग तुमची ती ही तिकडे काय करत होती?
चप्पल. या किसनरावाच्या घरात चोरी व्हायला नाही पाहिजे. आपले IG DIG पार वरपर्यंत पोच.
प्रेशर वाढत चाललंय. यापुढे या गावात एकही चोरी नाही झाली पाहिजे.
सर, आणखी एक चोरी झाली आहे.
काय आहे?
असला खतरनाक कुत्रा आणलाय, चोराला असा फाडूनच खाईल बघ. हा.
ते डॉबेरियन?
अरे ते लांब तोंडाचं नाही का, काळ असत ते. माझा कुत्रा चोरला.
3 दिवसाच्या आत जर तो चोर सापडला नाही तर तुमची नोकरी राहणार नाही, लक्षात ठेवा.
मोरे, किती वेळ असा चेहरा करून पाहणार आहेस?
काय बोलू सर, हे सगळं ऐकून माझं ते हे झालंय, तर तुमचं ते हे होईल आणि मग तुम्हाला हे आणि ते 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 हे हे.
लेखक नाही आहे तू, पोलीस आहेस.
माझ्यासाठी आणि माझ्या डिपार्टमेंटसाठी मलाही पाहिजे तो खुनी किती लांबवर पळतो.
हाच तुझं फायनल डिसिजन आहे?
हो सर, मी त्याला पकडणार म्हणजे पकडणार. असं नाही करायचं, थांब म्हटलं की थांबायचं.